नृसिंहवाडी इचलकरंजी वडाप सुसाट संगीतमय घडतोय प्रवास. शिरोळ पोलिसांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध प्रवासी वाहतूक फोफावली आहे. या पाठीमागे मोठे अर्थकारण दडल्याची चर्चा आता शिरोळ तालुक्यात रंगली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत अनेक मोठ्या अधिकाऱ्यांनी 2 नंबरचे धंदे बंद करू अशी वल्गना करत पदभार स्वीकारला, मात्र जुने तसेच नवे हा इतिहास राहिला आहे. शिरोळ पोलीस ठाण्यात सीताराम डुबल यांनी नुकताच पदभार स्वीकारलेला आहे, मात्र त्यांनी कोणतीच घोषणा केलेली नाही आणि याचाच फायदा घेऊन नृसिंहवाडी इचलकरंजी, नृसिंहवाडी जयसिंगपूर या दरम्यान अवैध प्रवासी वाहतूक फोफावली आहे. या पाठीमागे मोठा अर्थ दडला आहे अशी चर्चा रंगली आहे. अवैध प्रवासी वाहतूक महिन्याला 75,000 रुपयांच्या पाकिटावर चालते असेही तर्क लढवले जात आहेत. कदाचित गेल्या 8 दिवसांपासून या मोठ्या रकमेची वाढ झाल्याचेही समजते. त्यामुळे अवैध प्रवासी वाहतूक रोखण्यासाठी आता विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी नृसिंहवाडीहून संदीप इंगळे.